येथे उपस्थित असलेले सर्व माझे इथे उपस्थित असलेला असलेल्यांना सर्वांना माझा नमस्कार. आज आज आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय प्रचा प्राचार्य व सर्व माझे शिक्षकांनो, माझे नाव दिया बंडूभाऊ वासनिक. आज मी इथे आपणास निरोप देण्याकरिता उभी आहे. कसे बोलू, काय बोलू काही कळेना, कारण आठवणी एवढ्या होत्या की दोन शब्दात मावेना. या या शाळेत मी प्रवेश घेतला सहावीत. तेथूनच प्रवासाला होतोय सुरू प्रवास होतोय सुरू एका अनोख्या गाडीत. गायगोले सर आले आम्हाला वर्ग शिक्षक म्हणून. त्यांचे इंग्रजीचे शब्द जसे कधी संपेना असे. लिहिता लिहिता मात्र दुखाय दुखे रे दुखे हात. गणि गणिताला होते आम्हाला बोरे सर. ते वर्गात येताच मात्र विद्यार्थी बसायचे सरळच सरळ. नेहमी एकच वाक्य ते म्हणत, बेस आपला पक्का हवा, नाहीतर भविष्यात उडवून देईल आपल्याला कॉम्पिटिशनची हवा. सकाळच्या पेटीमध्ये सकाळच्या पीटीच्या तासात चुकेकर सर मेडिटेशन चुकेकर सरचं मेडिटेशन मला आठवत आहे. तिमाने सरच्या भूगोलाच्या तासात त्यांनी सांगितल सांगितलेला दगडावर चित्रांचा उपक्रम उपक्रम तरटे सरांच्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे हे मला आठवत आहे. मध्येच एका महामारीने अख्ख्या जगाला कुलूप लावण्याकरिता भाग पाडले. तरीही मात्र तरीही मात्र काही दिवसांनी आमचे ऑनलाईन क्लास सुरू झाले. त्या त्यात परत भारती सरांचा भूगोलांचा तास घेतलेला मला आठवत आहे. वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे, सिंह अवलोकन करत जा रे बाबांनो, भविष्यात काय होईल काही सांगता येत नाही. गव्हर्नमेंट दररोज नवनवीन जी आर काढत असतो. मात्र त्यांच्या भाषा ऐकून आमचे डोके फिरायचे गोल गोल, कारण कनाके सर आम्हाला शिकवायचे भूगोल. एवढेच नाही तर दैनंदिन भाषेमध्ये पण त्यांचं भौगोल भौगोलिकच भाषा असायची. मी शाळेमध्ये लेट पोहोचल्यावर तसेच बाई वासनिक किती वाजले हा शब्द नेहमी माझ्या लक्षात असेल. इतिहासाचा तास असताना नंदनवार मॅडम बेल वाजताच वर्गात हजर व शिकवताना त्यांचा आनंद त्यांची आनंद ने आनंद देणारी स्माईल अविस्मरणीय आहे. हिंदीच्या पिरियडमध्ये कुकडे सरांची हिंदी मनोरंजक पद्धतीने शिकवायची पद्धत, इंगोले सरांची मराठी एका बाजूला आणि त्यांच्या कॉलेजच्या गोष्टी व आयुष्याचा पूर्ण मैफिल एका बाजूला. त्या ते ते असं होतं की जसं आपण एका मैफिलीमध्ये बसलो आहोत आणि त्या मैफिलीमधून कधी उठूच नाही. खोची सरची इंग्लिश अशी लय भारी, शिकवताना विद्यार्थ्यांना गोड्या मारी. आता ऐका, लक्षात येऊन, आतापर्यंत देशमुख सर मुलांना शिस्तीत वर्गात जाण्यास जाण्याकरिता सिटी वाजवायचे, पण मात्र यावर्षी काही वेगळंच घडलं. घडलं काय, तर मुलांना शिस्तीत बाहेर व्हा, बाहेर पडा, लाईनमध्ये लागा असा ऑर्डर देत असे. का बरं? कारण सरडे सरांचा एकसूर एक ताल असायचा. प्रिव्हियस प्रिव्हियस बॅच म्हणत गवळी सर खूप कडक आहे, पण जेव्हा ते आम्हाला शिकवायला आले तेव्हा कळले की हे सर तर खूपच फ्री वर्स आहेत. सर आम्हाला शिकवायचे सायन्स टू, पण मात्र त्यांचे फॅक्ट, ऑब्झर्वेशन, इन्फॉर्मेशन या गोष्टींशिवाय सायन्स टूचा पिरियड अधुराच वाटायचा. जसे शिक्षकाशिवाय विद्यार्थी अधुरा असते तसाच. कारण गवळी सर म्हणायचे, observation is the soul of science. Isal sir दिसते तसे नाहीत बरं, खूप खतरनाक आहे असे म्हणत, पण इसळ सर आम्हाला क्लास टीचर म्हणून लाभले होते. त्यांचे ते मॅथ्सचे होते मास्टर आणि फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे होते ब्लास्टर. त्यांचे ट्रायग्नोमेट्रीचे ओ ए ओ आणि हा आणि तानसेन कोको कोला हे ट्रिक मजेदार आहेत आणि कधीही विसरणार नाही अशा आहेत. प्रिन्सिपल सरांचं सेल्फ स्टडी करत चला, सेल्फ स्टडी केल्याशिवाय पर्याय नाही. सेल्फ स्टडी केल्याने आपल्याला स्वतःचं अवलोकन करता येते. हे झालं शिक्षकांचं. थोडं आता थोडक्यात, जेव्हा मी सहावीमध्ये या शाळेत आली होते तेव्हा सगळ्या मुली माझ्या ओळखीच्या होत्या, पण तरीही मुली मला म्हणायच्या तू नवीन आहे, नवीन सारखी वाग. मला कळायचं नाही मुली मला अशा का म्हणतात. नंतर कळले की मी सहावीत आली ना म्हणून. नंतर त्यानंतर नववीच्या मुली पूर्ण दहावीमध्ये येताच त्या मला म्हणायच्या हॅशटॅग दहावीच्या मुली. मग मी त्यांना म्हणणं सुरू केलं हॅशटॅग नववीच्या मुली. गवळी सरांनी जे आमच्या क्लाससाठी रसिकाचं लग्न केलं आहे त्यासाठी खूप धन्यवाद, खूप मजा आली. आणि वर्षभर न चुकता करेक्ट लेट येणं हे माझी आदत होती, पण तरीही माझ्याकडून हे चूक झाली आहे, यासाठी मी तुमची माफी मागते. वर्षभरमध्ये कधी माझी मा कधी कुठून चूक झाली असेल तर मी माफी मागते आणि धन्यवाद.